नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. संकट चतुर्थीची पूजा कशी करावी? संकट चतुर्थीची पूजा करताना सर्वात आधी एक पाट घ्या. त्या पाटावर एक नवीन कोरी पीस आतरा. पीस आतरल्यानंतर गणपतीला पंचामृताने आंघोळ घाला. यानंतर तुम्ही पाण्याने आंघोळ घाला व त्या पिसेवर तांदूळ मुठभर टाका. त्यानंतर तेथे गणपतीची मूर्ती विराजमान करा. तुमच्याकडे फोटो असली तर तुम्ही फोटोची सुद्धा पूजा करू शकता. मूर्तीचे विराजमान केल्यानंतर गणपतीच्या मूर्तीला हळद, कुंकू व चंदनाचा तिलक लावा. नंतर गणपतीला तुम्ही दुर्वा अर्पण करा. दुर्वा अर्पण केल्यानंतर गणपतीला फुले आणि बेलाचे पान वाहिल्यानंतर तुम्ही गणपतीसाठी एका तांब्यामध्ये तांब्याच्या पाणी भरून ठेवा. बाजूला दिवा लावून ठेवा. दिवा लावल्यानंतर तुम्ही गणपतीच्या तुमच्याकडे जे कोणते फळे असतील तर तुम्ही फळे ठेवा. गणपतीला जास्वंदाचे फूल जास्त आवडते, पण माझ्याकडे जास्वंदाचे फूल नसल्यामुळे मी गोकर्णाचे फूल ठेवत आहे. त्यानंतर माझ्याकडे पांढरी फुलं आहेत अवेलेबल, म्हणून पांढरी फुलंसुद्धा ठेवत आहे. तुमच्याकडे जे कोणते फुले असतील ते तुम्ही ठेवू शकता. तुम्ही यानंतर गणपतीला फळे ठेवा. फुले नसतील तर तुम्ही असे तुमच्याकडे जे असतील ते फुले ठेवा. यानंतर गणपतीला वस्त्रमाळ घाला. वस्त्रमाळ घातल्यानंतर गणपतीची आरती करा. गणपतीची सुख करता दुःख करता ही आरती म्हणा. पूजा करताना मनामध्ये ओम गणगणपते नमो नमः या मंत्राचा जप करत चला. यामुळे तुमचे सर्व दारिद्र्य नष्ट होईल व तुमच्या मागच्या सर्व अडचणी व सर्व दुःख दूर होतील. म्हणून हे संकट चतुर्थीचे व्रत हे खूपच फलदायी. संकट चतुर्थीचे व्रत हे खूपच फलदायी आहे. संकट चतुर्थीची पूजा ही संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर केली जाते. यानंतर तुम्ही चंद्राची पूजासुद्धा करा. त्यामुळे तुमच्या सर्व दुःख अडचणी दूर होतील. चंद्राची पूजा करा व गणपतीची आरती म्हणून गणपतीची पूजा करा. गणपतीला मोदकाचे नैवेद्य दाखवा. तुम्हाला संकट चतुर्थी ही कधी धरली नसेल व सुरुवातीपासून पहिल्यांदा धरायची असेल तर तुम्ही जी संकट चतुर्थी मंगळवारी येते किंवा मंगळी चतुर्थी म्हणून ओळखली जाते त्या चतुर्थीपासून संकट चतुर्थीचे व्रत धरा. त्यामुळे तुमच्या मागच्या सर्व संकटे व अडचणी दूर होतील. किंवा ज्या महिलांना कोणत्या गोष्टीची अडचण असेल त्यांनी गणपतीपुढे आपली प्रार्थना सांगून हे संकट चतुर्थीचे व्रत करा. त्यामुळे तुमचे सर्व अडचणी दूर होतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.